नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण उरलेल्या वरईच्या भातापासून अगदी परफेक्ट कुरकुरीत जाळीदार आणि अगदी चविष्ट असा मसालेदार डोसा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी क्रिस्पी आणि बराच काळपर्यंत असाच कुरकुरीत राहणारा अगदी परफेक्ट असा डोसा कसा बनवायचा ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी रात्रीची उरलेला वरईचा भात घेतलाय, म्हणजे आपला भगरीचा भात घेतलाय. तो भात लगेचच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. तर मी आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण जेवढा उरलेला वरईचा भात होता हा टाकून घेणार. त्यानंतर यामध्ये आपण छान मसालेदार आपला डोसा होण्यासाठी म्हणजे थोडासा चटपटीत डोसा होण्यासाठी काही इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. डोशाला अगदी छान कुरकुरीत बाइंडिंग येण्यासाठी आणि आपला जो काही डोसा आहे त्याला छान कलर येण्यासाठी इथे मी राजगिऱ्याचं पीठ घातले. एक वाटी वरईच्या भाता भातासाठी दोन चमचे राजगिरीचं पीठ आणि पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच दोन हिरव्या मिरच्या, एक ते दीड इंचचा आल्याचा तुकडा आणि अगदी थोडंसं चवीनुसार मीठ. मीठ आपण अगदी व्यवस्थित वापरा. आपण भात बनवताना देखील मिठाचा वापर केलेला असतो, म्हणून आपला जो डोसा आहे खारसट होणार नाही याची आपण काळजी घ्या. त्यानंतर छान फर्मेंटेशन होण्यासाठी यामध्ये एक ते दीड चमचे आपण यामध्ये फ्रेश दही हे वापरलं आहे. अगदी जास्ती आंबट दही वापरून घेऊ नका, त्यामुळे आपला बॅटरचा वास येईल आणि पुन्हा डोसा देखील अगदी थोडा आंबट असा चवीला लागेल, म्हणून इथं अगदी थोडंसं दही आपण फ्रेश दही घातले. त्यानंतर ज्या वाटीने आपण भात घेतला होता त्याच वाटीने बरोबर एक वाटी मी यामध्ये पाणी घालून जेवढं शक्य आहे तेवढं अगदी फाईन म्हणजे अगदी सॉफ्ट असं आपण बॅटर हे तयार करून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने आपण बॅटर हे तयार करून घ्यायचं. तुम्ही बॅटर बघू शकाल अगदी जास्ती पातळ देखील नाही आणि अगदी जास्ती घट्टसर देखील नाही. थोडंसं मला आता घट्टसर वाटतंय म्हणून पुन्हा आणखी यामध्ये एक ते दीड चमचे पोहे खाण्याचं चमच्याभर पाणी हे घातलंय. त्यानंतर त्याला पुन्हा आणखी व्यवस्थित मिक्स करून घेते. एकाच डायरेक्शनने त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यामुळे काय होतं, जे हवा तयार झालेली असते त्यामुळे आपला डोसा अगदी छान जाळीदार तयार होतो, ती रिलीज होणार नाही. तर त्यानंतर बॅटर आपलं तयार करून झाल्यानंतर साईडला लगेच मी डोसा पॅन हा गरम करून घेतला आहे. पॅनवरती अगदी थोडंसं पाणी शिंपडून जे काय आपलं टेम्परेचर असतं तव्याचं ते अगदी थोडं कमी होतं आणि त्यामुळे आपला डोसा अगदी एकसारखा छान तो तयार होतो. तर पाणी हे आपण रुमालाने पुसून घेतले आणि त्याला लगेच तेल किंवा बटर आपल्या आवडीनुसार लावून घ्या. लावल्यानंतर अशा पद्धतीने आपण अगदी थोडं थोडं चमच्याच्या सहाय्याने डोस्यांचं बॅटर हे तव्यावरती पसरून घ्यायचं. अजिबात आपल्याला चमच्याने असं गोल फिरवण्याची गरज नाही, फक्त अगदी व्यवस्थित गोल आकाराने असं टाकून घ्या आणि लगेचच जो काही आपला डोसा असतो अगदी छान जाळी पडायला सुरुवात होते. आता तुम्हाला अगदी वेगळा दिसत असेल, पण जसजसा तो शिजत जातो आपला डोसा तसतसा अगदी छान क्रिस्पी आणि अगदी परफेक्ट जाळीदार असा तो तयार होतो. अजिबात आपल्या इथे तेल वगैरे बटर आपण जास्तीचं वापरलेलं नाही, अगदी थोडा कमी तेलामध्ये आणि अगदी छान असा परफेक्ट आपला डोसा हा तयार होतो. व्यवस्थित आपण तवा हा थोडासा गॅसवरती व्यवस्थित गोल फिरवत एकसारखं आपण डोसा हा तयार करून घेतलाय. तर छान असा गोल्डन कलर आला आहे आणि आजूबाजूने देखील आपला जो डोसा असतो तो कळा सोडायला सुरुवात केली, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला डोसा हा तयार झाला आहे. आता आपल्याला याला अगदीच काढून घेऊ शकतो, म्हणजे एवढा छान असा आपला डोसा हा तयार झाला आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि हलक्या हाताने व्यवस्थित त्याला गोल आकाराने आपण याला रोल हा तयार करून घ्यायचा. तर तुम्ही बघा जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा अगदी छान क्रिस्पी आणि चवीला देखील अगदी छान मजेदार असा आपला डोसा हा तयार झाला आहे. तुम्ही जर एक वेळेस बनवाल तर नेहमी ह्या पद्धतीने डोसा बनवाल, इतकी मी तुम्हाला एवढी गॅरंटीही देऊ शकेल. एवढी छान असा आपला डोसा हा तयार होतो. तुम्ही जर साबुदाणे किंवा वरईचा भात आमटी आवडत नसेल तर तुम्ही नक्की या पद्धतीने वरईच्या भाताचा डोसा हा तयार करून बघा. अगदी सर्वजण आवडून खातील एवढा छान असा आपला डोसा हा तयार होतो. पुन्हा आणखी आपण पाणी शिंतोडून रुमालाला पुसून आणि त्यानंतर लगेचच आपण तेल लावून हा डोसा या पद्धतीने तयार करून घेतला आहे. बनवायला देखील अगदी सोपा आहे आणि अगदी झटपट असा तयार होतो. अजिबात जास्तीचे इंग्रेडियंट्स लागत नाही, वेळ देखील अजिबात जास्तीचा लागत नाही. तर आता आपला डोसा हा तयार झाला आहे. आपल्याला त्याला थोडासा वेगळ्या आकाराने आपण त्याला फोल्ड करणार आहोत. त्यासाठी इथे मी कात्रीच्या सहाय्याने किंवा आपल्या खुरपीच्या सहाय्याने देखील आपण त्याला कट करून घेतला तरी काही ह-, हरकत नाही. लगेच गॅस हा बंद करायचा आणि त्याला आपण छान त्रिकोण आकार देऊन तयार करून घेतले. तुम्ही बघाल जेवढं दिसायला सुंदर दिसतोय तेवढा अगदी छान असा आपला चटपटीत मसालेदार असा आपला उपासाचा वरीचा भाताचा डोसा हा तयार झाला. याला आपण, अ, शेंगदाण्याची चटणी किंवा बटाट्याच्या भाजीसोबत अगदी सहज आपण खाऊन घेऊ शकू. इतका छान असा आपला बराच काळ टिकणारा अगदी छान असा आपला परफेक्ट कुरकुरीत मसालेदार असा आपला उपासाचा डोसा हा तयार आहे.